महिला I P S officer आहे. आज देशात तीनशे पंचावन्न आले, लाख विद्यार्थी बसतात परीक्षेला. त्यातून एकीकडे आपण म्हणतोय शिवरायांचं राज्य आहे आपलं. शिवरायांच्या राज्यात महिलांना किती महत्व होतं आणि आज काय परिस्थिती आहे, महिलांना दम दिला जातो, अधिकाऱ्यांचं मॉरल कमी व्हायला लागलेलं आहे. म्हणजे स्वतःहून अधिकारी तक्रार करायला लागलेत, हे करायला लागलेत, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि दुर्दैव असं आहे की चार तारखेला परवा दिवशी त्या कामात व्यत्यय आणला म्हणून काही लोकांवर गुन्हे दाखल झाले, प्रशासनानेच केले, तर त्यांना अजूनपर्यंत अटक नाही. आणि ते लोक टी व्ही मीडिया चॅनल समोर येत आहेत आणि मुलाखती देत आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, शासकीय कामात व्यत्यय आणला म्हणून प्रमुख आरोपी आहेत, आणि ते टी व्ही मीडिया चॅनलला मुलाखती देत आहेत. आणि दुर्दैव असं आहे की मीडिया सुद्धा ते एखाद्या गुन्हेगाराचं शासकीय कामात अडथळा आणलेल्या गुन्हेगाराची मुलाखत घेऊन टीव्हीवर दाखवत आहेत.
सोलापूर जिल्ह्याचा वाल्मिक कराड.
आणि ह्याच्यापेक्षा मला राजकारणावर बोलायचंच नाही. आणि मी माझ्यावर जे प्रश्न उपस्थित करतील, मी माझं वैयक्तिक भांडण घेऊन उतरलेलं नाही. मी सर्वसामान्य जनतेचं आणि मेन म्हणजे जनतेच्या टॅक्समधून जे गव्हर्नमेंट चालते त्या गव्हर्नमेंटच्या शासकीय मालमत्तेतून चोरी झालेले हे पुराव्यासहित बोललेलं आहे. मी मोकळ्यात कुणाच्या बाबतीत बोललेलं नाही. आणि जर I P S अधिकाऱ्यांवर दबाव आणत असतील तर हे शिवरायांचं राज्य कसं मानायचं? जेणे कोणी दबाव आणला त्यांना विचारा नाही हे सगळे प्रश्न. तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायला लागले, आम्ही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, राज्य आम्ही करत नाही, जे राज्य करते त्यांना प्रश्न विचारायला सोडून तुम्ही आमच्या पत्रकार मंडळी तुम्ही आम्हालाच प्रश्न विचारायला लागला, हे दुर्दैव आहे. त्यांना प्रश्न विचारा ना तुम्ही. आणि ज्यांना ज्यांना माझ्यावर आक्षेप आहे बिनधास्त करावेत, जे जे आरोप करायचे आहेत ते करावेत. मी कायद्यानंच उत्तरं देणार, तोंडी उत्तरं अजिबात देणार नाही. त्यांना आरोप केलेत ना त्यांना कोर्टामार्फत सगळी उत्तरं दिली जाते.